महानगरपालिका अतिक्रमण हटवा विभाग मार्फत आज सकाळी गजानन महाराज मंदिर ते सेवन हिल्स कडे येणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या डाव्या बाजूच्या एकूण सतरा नागरिकांनी या रस्त्यावरील पाच बाय पाच, सात, आठ बाय पाच, दहा, अकराच्या सतरा झोपड्या तयार करून या ठिकाणी विविध स्वरूपाचे अतिक्रमण केले होते.
नंतर यांनी काही राजकीय लोकांना हाताशी धरून या ठिकाणी आपली निवासी व्यवस्था सुद्धा केली. यामुळे या ठिकाणी कचरा निर्माण होता. या रस्त्यावर वाहनांची व नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. या अतिक्रमणामुळे पायी जाणाऱ्या नाहक त्रास सहन करावा लागतो. बऱ्याच वेळी या ठिकाणी दुर्घटना घडल्या होत्या. याबाबत स्थानिक नागरिकांनी व स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा या समजावून सांगितले की अशा पद्धतीने मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करू नये, तरी देखील हे कोणाचेही ऐकत नसल्याने मनस्थितीत नव्हते. उलट मनपा पथकासमोर आरडाओरड करून आत्महत्या करण्याच्या धमक्या देत होते. परंतु प्रशासक माननीय महोदय यांनी शहरातील विविध रस्त्यावरील अतिक्रमणाचा वेळोवेळी आढावा घेतला. आढावा घेताना अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी आणि उपायुक्त मंगेश देवरे यांच्यावर हे सर्व अतिक्रमण काढण्याची जबाबदारी देण्यात आली. या अनुषंगाने माननीय उपायुक्त मंगेश देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त झोन क्रमांक सात प्रसाद देशपांडे यांनी महिनाभरपूर्वी सर्व अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर अतिक्रमणधारकांनी या सूचनेचे पालन केल्याने माननीय प्रशासक यांच्या आदेशानुसार व माननीय पोलीस आयुक्त यांच्या विशेष पथकाच्या साहाय्याने आज या झोपड्यांचे अतिक्रमण काढण्यात आले. आज सकाळी पथक कारवाई करण्यास गेले असता सुरुवातीला पथकाला विरोध करण्यात आला, परंतु माननीय अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपायुक्त मंगेश देवरे, पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्रे यांनी संमती घेऊन अतिक्रमणधारकांशी चर्चा करून त्यांना समजावून सांगितले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.